बच्चू, एक फार्मर होता. त्याच्याकडे खूप साऱ्या शिप्स होत्या. त्याच्याकडे ना 100 शिप्स होते. किती शिप्स होते? हा, मग एका दिवशी तो बाहेर गेला आणि घरी आल्यावर तो मोजायला लागला. मोजता मोजता त्यांनी बघितलं की आपल्याकडे तर आता 99 शिप्सच आहे. किती? 99 शिप्सच आहे. एक शिप कुठे गेली? तो घाबरून गेला. मग तो इकडे तिकडे पळायला लागला, बघायला लागला की आपली शिप कुठे गेली. मग त्याला लक्षात आलं, आपली शिप तर बाहेर पळून गेली.
ती कोण आहे?
शिप. मग आहे ना बच्चू, तो सगळीकडे बघायला लागला. हे बघ कसा बघतोय, इकडे बघ, तिकडे बघ, चाऱ्यामध्ये बघ, झाडांमध्ये बघ. मग तो डोंगरावर गेला बच्चू. तिकडून पण तो बघायला लागला.
तो कोण आहे?
डोंगर आहे, पण तिकडे पण त्याला काही दिसेना. मग त्याचा आहे ना, हा, मग त्याचे कपडे आहे ना कशात अटकले?
काय दिशे?
काट्यांमध्ये. कशात अटकले?
खतांमध्ये.
हा, त्याचा शर्ट पण फाटून गेला बघ. पण तरी आहे ना त्यांनी गिव्हअप नाही केलं. तो चालत राहिला, बघत राहिला. मग अचानक त्याला त्याची शीप दिसली. कुठे होती ती? पाण्यात. मग तो पळाला आणि त्यांनी उडी मारून शिपला वाचवलं. आणि मग तो शिपला घेऊन आला. आणि हे बघ, बाकी शिप कसे नाचायला लागले. आणि मग त्यांनी सेलिब्रेट केलं. काय केलं?
हे.
ये, संपली गोष्ट.